जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. लक्ष्मी गरिबांना आशीर्वाद देईल, अर्थसंकल्पापूर्वी पंतप्रधान मोदींना आशा. महिलांच्या समान हक्कासाठी उचलणार पावले. आजपासून रिक्षा टॅक्सीचा प्रवास तीन रुपयांनी महाग, मीटर रिक्षा टॅक्सीचे नवे दर लागू, खिशाला चटके. पूर्वी उन्हाळी भुईमुगाची होती विक्रमी लागवड, आता क्षेत्र का झाले कमी? जिल्ह्यात दोन हजार हेक्टर भुईमुगाचा अंदाज. तीळ, मुगाची लागवड वाढली, उन्हाळी वाणाच्या बदलत्या पद्धतीने संभ्रम. शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आलेला आहे. तर सरकारला आठवण करून देण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या व्हिडिओच्या खाली कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. गरिबांना प्राधान्य, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. धोरण लकव्यातून अर्थव्यवस्थेला बाहेर काढले. सर्व पिकांना हमीभाव, कृषी यंत्रासाठी अनुदान द्या, शेतकऱ्यांची अर्थसंकल्पाकडून अपेक्षा. आता अंगठाच चालेल, ओटीपीच्या अडचणीवर मात करत शेतकऱ्यांना ओळख क्रमांकाचे वाटप. दहा लाख सत्तावन्न हजार सहाशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना देण्यात आले ओळख क्रमांक. जलजीवनमध्ये सौर ऊर्जेकडे कल वाढतोय, जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर गावातील पाणी उपसा केंद्रे सौर ऊर्जेवर. जरांगेंचे उपोषण स्थगित, आता मुंबईत धडक, मंत्री समोर आले तर हाणायचं. राज ठाकरे यांचा ईव्हीएमवर हल्ला, मतदान गायब झाले. राजू पाटलांना त्यांच्याच गावात फक्त एकच मत कसे? एसटीची भाडेवाढ ठरतेय प्रवासी वाहतुकीत कळीचा मुद्दा, परिवहन प्राधिकरणाकडे भाडेवाढीचा फेरप्रस्ताव सादर करण्याची मागणी. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.